नमस्कार मैत्रिणींनो, प्रतिभाज ब्लॉगमध्ये तुम्हा सर्व मैत्रिणींचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आता आपल्याकडे हिवाळा सुरू झालेला आहे. छान गुलाबी थंडी पडायला सुरुवात झालेली आहे आणि महाराष्ट्रात स्पेशली विदर्भात हिवाळ्यामध्ये कोथिंबीर वडी करण्याची फार जुनी पद्धत परंपरा आहे आणि महाराष्ट्रात घरोघरी कोथिंबीर वडी बनवण्याचं एक असं चलनच आहे. हिवाळ्यामध्ये स्पेशली मार मार्केटमध्ये बाजारात चांगल्या दर्जाचा कोथिंबीर, त्यालाच आमच्या इकडे सांबार म्हणतात, आलेला असतो. मग अशी चांगल्या दर्जाची कोथिंबीरीच्या जुड्या घरी आणून <coughs> धुवून घ्यायच्या आणि नंतर आपल्याकडे जनरली किती लोक आहेत, किती सांबार वड्या लागतात किंवा कोथिंबीर वड्या बनवायला किती सांबार लागतो, तेवढी जुड्या आपण मार्केटनं आणू. मी आता हे कोथिंबीर घरी आणून छान स्वच्छ धुवून घेतली. धुतल्यावरती एका कापडावर पसरून घेतली, म्हणजे माझी कामं होईस्तोवर त्याचं पाणी निथळून गेलं ना. आता छान हा कोथिंबीर कोरडी झालेली आहे आणि मी आता टी व्ही बघता बघता ती कोथिंबीर कापायला घेतली. आता आपण कोथिंबीर वडीचा मसाला तयार करायला घेऊ. त्याकरिता मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे. एकीकडे छान शेवयांची खीरसुद्धा केलेली आहे रात्री. तर चला आता कोथिंबीर वडीचा वडीचा मसाला आपण तयार करून घेऊ. त्यासाठी मी हिरवी मिरचीचं वाटण करून घेतलेलं आहे, कांदा कापून घेतलेला आहे आणि आता कढईमध्ये तेल घालते आहे. आणि आपण घरी काही करायला लागलो की मुलांचं लगेच सुरू होतं, अगं ती वडी करायची आहे, त्याला वेळ लागेल, मग तोपर्यंत आणखी काहीतरी तळून दे. म्हणून मी जरा पापड तळायला घेतलेले आहे मुलांकरिता. <coughs> म्हणजे आपल्याला त्रास नको असेल त्यांचा, तर आपण त्यांना आधी काहीतरी खायला देऊन त्यांच्या कामात गुंतवून ठेवायचं. चला तेल तापलं आहे, आता मी जरा हे पापड तळून घेते. माझी रात्रीची साय सर्व कामं आटोपलेली आहे आणि आता फक्त मसाल्याची तयारी करायची. मी स्वयंपाकसुद्धा आधीच आटोपून घेतलेला आहे, कारण अशी काही किचकट कामं असतात त्याला वेळ लागतो. अशा पद्धतीने आता सगळे पापड तळून घेते आहे. चला आता मी तेल तापलं, त्यात राई जिरं घातलं, कांदा घातला आणि आता हिरव्या मिरचीचं वाटण घालते आहे. आपण हा एक किलो कोथिंबीर वडीसाठी मसाला बनवत आहोत. त्यासाठी मी अंदाजे दहा ते बारा हिरव्या मिरच्या धुवून स्वच्छ स्वच्छ केल्या आणि त्याचा मसाला वाटून घेतलेला आहे.
आणि मिरची कापून घालण्यापेक्षा जर आपण मिरचीचं वाटण घातलं तर या मसाल्याला सगळीकडे अगदी छान लागतं. चवीनुसार मीठ घालते आहे. दिवाळी झाली, दिवाळीतले आपले पदार्थ आटोपले की आपण निवांत होतो आणि मग आपले परत हिवाळ्यातले पदार्थ करण्याकडे आपली वाटचाल नवीन सुरू होते आणि वेगवेगळ्या डिमांड घरच्या लोकांच्या पुढे येतात. आता अशा पद्धतीने मी हा कोथिंबिरीचा मसाला छान परतून कोरडा करून घेणार आहे. आणि नंतर कोथिंबिरीचा मसाला आपला असा तयार झाला की नंतर तो थंड झाला की त्यात आपण खोबऱ्याचा किस करून घालणार आहोत. आता मी या थंड झालेल्या कोथिंबिरीच्या मसाल्यात किसून घेतलेले छान ओल्या नारळाचा चव घालते आहे. बघा, माझा सायंकाळचा स्वयंपाकही झाला आणि मी देवाला नैवेद्य ताटही रेडी करते आहे सोबत सोबत. मसाला थंड झाला, माझी कामही आटोपली, सगळं आटोपलं आणि आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घेते आणि नंतर मग आपण वड्या करायला घेऊ. हा पदार्थ करायला आपल्याला वेळ लागतो. आधी मसाला तयार करायचा, नंतर त्यात खोबऱ्याचं वाटण आपण तयार करतो किस, तो त्यात घालायचा. आता मी सांबार वडी करायला घेते आहे. त्याकरिता मी चांगलं चण्याच्या डाळीचं बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि ओवा घालते आहे. ओवा आपल्या पोटाला चांगला असतो. बेसन किंवा मैद्याचे पदार्थ करताना आपण त्यात आवर्जून ओवा घालायलाच हवा, म्हणजे पोटाला कुठलाही त्रास होत नाही. <coughs> मोहनासाठी मी त्यात दोन चमचे तेल घालणार आहे आणि पाती कुरकुरीत होण्याकरिता त्यात आपण थोडासा सोडा घालणार आहोत. सोडा घेताना तो आपण आपण बेसन पीठ किती घेतलं आहे तो त्या प्रमाणात घ्यायचा आहे, म्हणजे तो कमी असूनही चालणार नाही किंवा जास्त असूनही चालणार नाही. तर मी बेसन पीठ भिजवून घेतलेलं आहे छान आणि त्यात आता कोथिंबीरीचा मसाला भरायला घेते.
कोथिंबीर वडी ही विदर्भात आवडीने खाल्ल्या जाणारी एक अत्यंत खमंग आणि रुचकर, चवीला अप्रतिम लागणारी आणि त्याच्यावर खूप मेहनत घेणारी अशी ही एक वडी म्हणून गणल्या जाते आणि ते करणं हे खूप कौशल्याचंही मानलं जातं. आता अशा पद्धतीने मी सगळ्या कोथिंबीर वड्या तयार करून घेते. कढईमध्ये मी तेलही तापायला ठेवलेलं आहे आणि आपण बेसन पीठ भिजवून ठेवू शकतो आणि आयत्या वेळी गरमागरम ह्या वड्या तळून घेऊ शकतो. म्हणजे ह्या वड्या करून ठेवून थंड खाण्याची काहीच गरज नाही. मसाला आपल्याकडे फ्रीजमध्ये आपण ठेवून घेऊ शकतो. बेसन पीठ मळून त्याचे गोळे करून आपण प्लॅस्टिकच्या डब्यात घालून ठेवले की अगदी वेळेवर एखादी घरची व्यक्ती घरी नसेल तरी ती आल्यावर आपण त्याला ती गरमागरम तळून देऊ शकतो. कारण हिवाळ्यात गरम पदार्थ खाण्यात जी मजा आहे ती दुसरी कशातच नाही. आणि सोबत गरमागरम चहा. अशा पद्धतीने माझ्या वड्या तयार झालेल्या आहे. आता मी त्या छान तळून घेते आहे. वडीचे कडा आपण अगदी व्यवस्थित दुमडून घेऊ. तेल तापलेलं आहे आणि आपल्या वड्या मोठ्या आहेत, त्यामुळे आपण फक्त एका वेळेस दोन दोनच वड्या तळून घेऊ. या वड्यात कोथिंबीर वडीच्या सोबत कढी किंवा दह्याची चटणी, हिरवी मिरची असे पदार्थ खाल्ले जातात. त्यांनी त्या वडीची चवही अधिक खुलते. आणि वडी आपण अगदी गरम तेलात तळायची गरज नाही. सुरुवातीला ती आपण मध्यम आचेवर तळावी, म्हणजे हळू तळल्याने ती वडी अत्यंत चांगली तळल्या जाते आणि अगदी खुसखुशीत होते. तीच आपण कुठे शेगडीवर तळायला. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी माझ्या कोथिंबीर वड्या तळायला घेतलेल्या आहे.
चला, छान लाल लालसर तांबूस रंगावर आपल्या वड्या तळून घ्यायच्या आहेत आणि गरमागरम कढीसोबत आता ह्या आपण वाढायला घेणार आहोत. आणि घरची मंडळी खाण्यासाठी सज्ज झालेली आहे, अगदी आतुरतेने कधी खायला मिळतं त्याची वाट पाहतो, तयार आहे. चला तर मंडळी, अशी आपली गरमागरम कोथिंबीर वडी म्हणजे सांबार वडी.